आज धर्मवीर आनंद दिघे साहेबांची जयंती. मी धर्मवीर आनंद दिघे साहेबांना विनम्र अभिवादन करतो आणि आनंद दिघे साहेबांचा 27 जानेवारी हा वाढदिवस हा गेले अनेक वर्षापासून लोकाभिमुख आणि समाज उपयोगी कार्यक्रमाने आयोजित केला जातो. आजही ती परंपरा जयंतीच्या निमित्ताने सुरू आहे. रक्तदान शिबिर असेल, वैद्यकीय शिबिर असतील, अनेक उपक्रम जे आहेत ते उपक्रम देखील आजच्या दिवशी सुरू असतात. आणि आजचं हे जयंतीचं औचित्य साधून आज अनेक कार्यकर्त्यांनी, नगरसेवकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. मुंबईच्या वर्सोव्याच्या 4 वेळा नगरसेविका असलेल्या उबाठाच्या राजुल पटेल या नगरसेविका देखील शिवसेनेमध्ये दाखल झाल्या. त्यांनी अनेक सभापती अध्यक्षपदाच्या जबाबदाऱ्या पार पाडलेल्या आहेत आणि म्हणून त्या विभागामध्ये लोकप्रिय असलेल्या राजुल पटेल आणि त्यांचे असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी देखील शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्याचबरोबर कोल्हापूरमधले, सांगलीमधले, त्याचबरोबर मुंबईतले, वरळीमधले अनेक पदाधिकारी कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये दाखल झाले. त्याचबरोबर मुंबई उपनगर, शिवाजीनगर, मानखुर्द या भागातले देखील कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी सामील झाले. उबाठाचे माजी आमदार काशीनाथ मेंगाळ यांनी देखील शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्याचबरोबर पुण्यातले 2 नगरसेवक यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केला आहे. नाशिकमधले 4 नगरसेवक यांनी देखील शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. शहापूरमधले या ठिकाणी उबाठाचे शहर प्रमुख विजय भगत आणि उपनगराध्यक्ष यांनी त्यांच्या असंख्य पदाधिकाऱ्यांच्या सोबत देखील या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आणि अनेक लोक, आता नावं मी खूप एवढ्या लोकांनी प्रवेश आज केलेले, हजारो लोकांनी शिवसेनेवर, बाळासाहेबांच्या विचारांवर, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांवर आणि आपल्या शिवसेनेच्या 2.5 वर्षाच्या कामावर विश्वास ठेवून या ठिकाणी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, कारण Shiv Sena ही काम करणारी संघटना आहे, काम करणारा पक्ष आहे. बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघे साहेबांची शिकवण, 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे हा मूलमंत्र घेऊन आम्ही पुढे जातोय. आणि म्हणून मी मुख्यमंत्री असताना माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये 2.5 वर्षामध्ये या राज्याचा सर्वांगीण विकास झाला. या राज्याचे प्रकल्प मोठ्या प्रमाणावर पुढे नेले आणि कल्याणकारी योजना देखील, लाडक्या बहिणींसारखी योजना, लाडक्या भावांसारखी, लाडक्या शेतकऱ्यांसारखी आणि लाडके ज्येष्ठ आणि लाडके तरुण या सगळ्यांसाठी ज्या योजना राबवल्या त्याचा देखील लाभ सर्वसामान्य लोकांना झाला. आणि म्हणून एका विश्वासाने आपण पाहतोय की विधानसभेच्या निवडणुकीनंतर खरं म्हणजे जेव्हापासून आपलं सरकार आलं आणि Shiv Sena बाळासाहेबांच्या विचारांची धनुष्यबाणाची Shiv Sena स्थापन झाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर राज्यभरातून कार्यकर्ते, पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी मोठ्या प्रमाणात शिवसेनेमध्ये येत आहेत. आणि खऱ्या अर्थाने जो विश्वास ते ठेवतायत, त्यांना विश्वास आहे की त्यांच्या भागाचा विकास होईल, लोकांना न्याय मिळेल, सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल घडेल आणि म्हणून त्यांनी दाखवलेला विश्वास सार्थ करण्याचं काम आपली Shiv Sena करेल. आणि म्हणून मी त्या सगळ्यांचं मनापासून आजच्या दिवशी धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या जयंतीचं औचित्य साधून या सर्व उबाठाचे असतील, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी यस असेल, इतर अनेक पक्षातले लोक शिवसेनेमध्ये दाखल झालेले आणि प्रचंड मोठ्या प्रमाणावर मुंबई महापालिकेतले देखील लोक शिवसेनेमध्ये सामील होत आहेत. आतापर्यंत Shiv Sena उबाठाचे 55 नगरसेवक आज आतापर्यंत शिवसेनेमध्ये दाखल झाले. इतरही 15 ते 20 नगरसेवक दाखल झाले. आणखी हा जो काही शिवसेनेमध्ये येण्याचा ओघ आहे हा अधिक सगळ्यांचीच मागणी आहे, सगळ्यांचाच आग्रह आहे की शिवसेनेमध्ये सामील व्हावं आणि आपल्या भागाचा, आपल्या वार्डाचा विकास व्हावा. आणि म्हणून मी त्यांना एवढंच सांगतो, जो विश्वास त्यांनी दाखवला आहे त्यांच्या वार्डामध्ये, त्यांच्या प्रभागामधल्या लोकांना सोयीसुविधा देणं, विकास प्रकल्प राबवणं, त्यासाठी आवश्यक ते सहकार्य करणं, हे सगळं जे आहे हे सगळं होईल. आणि मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये देखील, जसं मुंबई महापालिका आणि इतरही महापालिका आहेत, जिल्हा परिषद आहे, नगरपंचायती आहेत, या सर्व स्थानिक निवडणुका ज्या आहेत, स्थानीय निवडणुका, त्या निवडणुकांमध्ये देखील जसं महायुतीला विधानसभेत यश मिळालं तसंच या लोकल बॉडी इलेक्शनमध्ये देखील या ठिकाणी प्रचंड यश मिळेल असा विश्वास या सर्व लोकांच्या Shiv Sena प्रवेशामुळे या ठिकाणी दिसून येतो.